नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत वर्ष दोन हजार सव्वीसचे वार्षिक राशीफल. या शृंखलेमध्ये आज वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस हे कसे असणार आहे याविषयीची माहिती ही आपण पाहणार आहोत. वार्षिक राशीफलाचा विचार करताना मुख्यत्वाने गुरु, शनी आणि राहू केतू या ग्रहांचा विचार केला जातो, कारण हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाल वास्तव्यासाठी असतात आणि त्यामुळे त्याचे परिणामही जातकावर हे दीर्घकाळ टिकणारे असतात आणि म्हणूनच यांचा विचार हा राशीफलामध्ये वार्षिक राशीफल पाहताना महत्त्वाचा ठरत असतो. यंदा म्हणजे वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये वर्षाच्या सुरुवातीला गुरु हा ग्रह आपल्या अतिचार गतीने वक्र अवस्थेत मिथुन राशीमध्ये असणार आहे, परंतु त्यानंतर दिनांक एक जून दोन हजार सव्वीस रोजी गुरु हा ग्रह आपल्या अतिचार गतीमुळेच आपल्या पुढील राशी म्हणजेच कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये हा गुरु आपले राशी परिवर्तन करेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा तो आपल्या पुढील राशीत म्हणजेच सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरु हा ग्रह शुभ ग्रह आहे आणि गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी ही मानली जाते. प्रत्येक राशीसाठी गुरुचे हे राशी राशी परिवर्तन एक वर्षभरामध्ये तीन राशीमध्ये असणार आहे. ही स्थिती फार विरळतेने पाहायला मिळत असते, कारण गुरु हा ग्रह एका राशीमध्ये साधारणतः तेरा महिन्यांसाठी वास्तव्यास असतो, परंतु यंदाचा हा गुरु आपल्या अतिचार गतीमुळे सतत राशी परिवर्तन करायला पाहायला मिळणार आहे. तर शनी हा ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्येच राहणार आहे आणि राहू आणि केतू हे ग्रह पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहू कुंभेत आणि केतू हा सिंह राशीत असणार आहे आणि पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी राहू आणि केतू आपले राशी परिवर्तन करतील आणि त्यावेळेला राहू हा ग्रह मकर राशीत तर केतू हा ग्रह कर्क राशीमध्ये असणार आहे. असा हा ग्रहांचा एकंदरीत आढावा आहे आणि याचे प्रत्येक राशीवर काय परिणाम होणार आहेत याची आपण ज्योतिषीय माहिती आज पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अचूकतेसाठी हे राशीफल आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि त्यानंतर एकत्रितपणे आपला निर्णय घ्यावा. वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस हे करिअरच्या दृष्टीने एक श्रेष्ठ असा कालखंड त्यांच्यासाठी म्हणावा लागणार आहे, कारण संपूर्ण वर्षभर म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार सव्वीसमध्ये राहू हा ग्रह दशम भावात म्हणजे कर्मभावात असणार आहे. राहूला दशम भावामध्ये कारकत्व मिळत असते.
हे वर्ष तुम्हाला जिंकायला मदत करणार आहे. या कालखंडात तुम्ही शिस्तप्रिय सुद्धा बनणार आहात, कारण वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी शनी हा ग्रह संपूर्ण वर्षभर लाभभावात असणार आहे आणि त्याची तिसरी दृष्टी ही तुमच्यासाठी तुमच्या व्यक्तिमत्व भावावर पडणार आहे आणि त्यामुळे हा शनी तुम्हाला शिस्तप्रिय बनवणारा आहे. त्याचबरोबर ह्या शनीची दृष्टी लग्नभावावर पडत असल्याने शनी हा ग्रह धीम्या गतीने चालत असल्याने तुमची सर्व कामे ही धीम्या गतीने हळूहळू पूर्ण होणार आहेत. एक शिस्तबद्ध पद्धतीने तुम्ही काम करणार आहात. शनी हा अनुशासनप्रिय ग्रह आहे, त्यामुळे सिस्टमॅटिक काम करण्याकडे तुमचा कल असणार आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी संथ गतीने परंतु चांगली प्रगती ही पाहायला मिळणार आहे, कारण शनी हा लाभभावात आहे आणि लाभभावामध्ये कोणताही ग्रह सहसा अशुभ फळे ही देत नाही. धनप्राप्तीचे मार्ग हा शनी तुमच्यासाठी घेऊन येताना दिसत आहे आणि ही धनप्राप्ती ही सुद्धा तुम्हाला चांगल्या मार्गाने होताना दिसत आहे, कारण शनी हा न्यायप्रिय ग्रह आहे, त्याला कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार हे आवडत नाहीत. त्याचबरोबर जुन्या गुंतवणुकीतून लाभाचे योग हा सुद्धा हा शनी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जुने व्यावसायिक संबंध हे तुम्हाला सांभाळायचे आहेत आणि त्याचबरोबर नवीन व्यावसायिक संबंध हे सुद्धा निर्माण होणार आहेत. म्हणजे नवीन संबंध आणि जुने संबंध हे दोन्ही संबंध तुम्हाला सांभाळायचे आहेत आणि त्यातून तुम्हाला लाभही होताना दिसत आहे. करिअरच्या दृष्टीने जास्त मेहनत ही करावी लागणार आहे, त्यामुळे मेहनतीचा ताण हा तुमच्यावर येऊ शकतो. करिअरच्या दृष्टीने हा कालखंड चांगला आहे, त्यामध्ये तुम्हाला स्थायी धनप्राप्ती हीही होताना दिसत आहे, परंतु त्याचबरोबर अचानक खर्च हे सुद्धा होताना दिसत आहे, कारण शनीची दहावी दृष्टी तुमच्यासाठी अष्टम भावावर आहे आणि अष्टम भाव हा अचानक घडणाऱ्या घटनांचा सुद्धा कारक असतो आणि त्यामुळे अचानक खर्च हे सुद्धा होताना हे दिसत आहे. परंतु यासाठी तुम्ही आर्थिक थोडीशी तजवीज तत्पूर्वीच जर केली तर त्याचा तुम्हाला ताण पडणार नाही. कुटुंबामध्ये सुद्धा शुभ कार्य घडून येण्याचे संकेत हा हा काल तुमच्यासाठी दर्शवत आहे. एक जून दोन हजार सव्वीस रोजी गुरु हा उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत जाईल आणि तुमच्यासाठी तो तृतीय भावात असणार आहे. हा करिअरचा भाव आहे, त्यामुळे गुरुचे येथे वास्तव्य तुम्हाला नवीन शिकायला प्रवृत्त करणार आहे. गुरु नोव्हेंबर महिन्यामध्ये सिंह राशीत जाईल, त्यावेळेला हा गुरु वृषभ रास आणि लग्नांच्या जातकांसाठी चतुर्थ भावात येईल. हा गुरु वास्तुसौख्याचा कारक असणार आहे. मातृसौख्याचा लाभ हा सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. गृहसौख्याचा लाभ हा तुम्हाला मिळणार आहे. गुरु येथे शुभग्रह आहे आणि येथे कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह उच्च राशीत असतो, त्यामुळे गृहसौख्याच्या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे.
दशम भावात असलेल्या राहूचे हे भ्रमण करिअरच्या दृष्टीने तुमच्यासाठी हितावह असणार आहे, परंतु कार्यक्षेत्रामध्ये कार्य भा तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये काही षडयंत्रसुद्धा घडून येण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि म्हणून तुम्ही त्याची योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे आणि षडयंत्रापासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जी कामे तुम्ही पूर्ण करू शकणार आहात तेवढीच आश्वासने ही तुम्ही द्या. अतिरिक्त काम करणे आणि त्यासाठी न न झेपणारी आश्वासने देणे अशासारख्या गोष्टी तुम्ही करू नयेत. पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी राहू जेव्हा राशी परिवर्तन करून मकर राशीत जाईल तेव्हा तुमच्यासाठी तो नवम भावात येणार आहे. हा भाग्याचा भाव आहे, तीर्थयात्राचा भाव आहे. त्यामुळे या कालखंडात तीर्थयात्रा जर करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. परंतु वास्तू किंवा कोणत्याही प्रकारच्या महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी तुम्ही योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. जे काम तुम्ही हाती घ्याल ते तुम्ही पूर्ण देखील करू शकणार आहात याची सुद्धा हमी ही ग्रहस्थिती तुम्हाला देत आहे. वर्षाच्या सुरुवातीला आर्थिक प्लॅनिंग तुम्ही जर केले तर त्याचा तुम्हाला वर्षभर हा फायदा होताना दिसत आहे. धनसंचय करण्यासाठी सुद्धा एक जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालखंड हा चांगला आहे, कारण या कालखंडामध्ये गुरु हा धनस्थानी असणार आहे आणि धनस्थानामध्ये हा कारक गुरु असणार आहे, कारण गुरु हा धनाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे या कालखंडात तुम्ही धनसंचय हा योग्य रीतीने करू शकणार आहात. त्याचबरोबर एकापेक्षा अनेक मार्गाने धनप्राप्तीचे योग हा सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहे. म्हणजे जर तुम्ही नोकरी करणार असाल तर त्यामध्ये नोकरीबरोबर एखादे दुसरा काम किंवा व्यवसाय हा तुम्हाला सुरू करता येणार आहे. नोकरीचा विचार करता मार्च ते जून हा कालखंड तुमच्यासाठी हितावह असणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी तुम्हाला हा गुरु तेव्हा घेऊन येणार आहे. तुम्ही कार्यक्षेत्रामध्ये प्रकाश झोतामध्ये येणार आहात. दशम भावातील असलेले राहूचे गोचरीचे भ्रमण हे व्यावसायिकांसाठी अनुकूल असेच आहे. मुख्यतः जे ऑनलाईन व्यापार करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ असाच म्हणावा लागेल. स्वास्थ्याचा विचार करता वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी आपले मानसिक स्वास्थ्य त्यांनी जपणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. त्याचबरोबर आपली कामे ही नियोजनपूर्वक केल्यास तुम्हाला त्याचा फायदा हा होणार आहे. त्याचबरोबर या कालखंडात शांत राहण्याचा प्रयत्न वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांनी हा केला पाहिजे. ज्यांना खांदे, मान, गळा यासंबंधी जर काही विकार असतील तर त्यांनी आपल्या आरोग्याची ही काळजी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वृषभ रास आणि लग्नांच्या जातकांनी कोणत्याही प्रकारे गैरसमज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवन एकंदर ठीकठाक असलेले दिसून येत आहे. प्रेमीजनांसाठी नोव्हेंबरमध्ये गुरु जेव्हा पंचमस्थानी येईल हा कालखंड त्यांच्यासाठी चांगला असणार आहे.
तुमच्या नात्यामध्ये जबाबदारपणा येण्यास हा गुरु तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे आणि आपल्या प्रेमाचे जर वि विवाहात तुम्ही रूपांतर करणार असाल तर त्यासाठी नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतरचा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. विद्यार्थ्यांचा विचार करता त्यांच्यासाठी सुद्धा वर्ष दोन हजार सव्वीस हे अनुकूल असलेले दिसून येते. मार्च दोन हजार सव्वीस ते मे दोन हजार सव्वीसपर्यंतचा कालखंड हा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चांगला असणार आहे आणि ज्यांना आध्यात्मिक प्रगती करण्याची इच्छा आहे, ज्यांचा कल हा अध्यात्माकडे आहे, त्यांच्यासाठी सुद्धा वर्ष दोन हजार सव्वीस हे एकंदरीत अनुकूल असेच म्हणावे लागणार आहे. आता कोणती खबरदारी घ्यावी याची सुद्धा मग थोडक्यात आपण माहिती करून घेऊया. कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या षडयंत्रापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर न जमणारे असे कोणतेही वायदे तुम्ही करू नका. आपल्या कुवतीप्रमाणे काम करा. कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी योग्य ती माहिती घ्या. कोणतेही निर्णय हे घाई गडबडीत घेऊ न घेऊ नका. व्यर्थ खर्च हे तुम्ही टाळले पाहिजेत. नाते आणि करिअर अशा दोन्ही क्षेत्रामध्ये तुम्हाला सांभाळून राहावे लागणार आहे आणि ह्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला सांभाळून काम करावे लागणार आहे. उपाय म्हणून वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांनी अन्नदान करणे, हनुमानाची उपासना करणे, त्याचबरोबर गरजूंना मदत करणे यासारख्या गोष्टींचा जर तुम्ही अवलंब केला तर वर्ष दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी एकंदरीत श्रेष्ठरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. या कालखंडात तुम्ही काहीसे उदासीन आणि कर्तव्य तत्पर हे सुद्धा बनणार आहात. अशा रीतीने आज आपण वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस हे कसे असणार आहे याविषयीची माहिती जाणून घेतली.